ही निवडणूक तिरंग्याच्या सन्मानासाठी, ही निवडणूक तुमच्या माझ्या विकासासाठी, ही निवडणूक मौसम तुटना नहीं चाहिए, ही निवडणूक विकास रुकना नहीं चाहिए. देशामध्ये अस्थिर सरकार येता कामा नये. उद्या जर चुकून वर्धा लोकसभेच्या कारणाने जर उद्या या देशामध्ये अस्थिर सरकार आलं तर दोष माझा आहे, दोष तुमचा आहे, दोष त्या भाजपच्या कार्यकर्त्याचा आहे ज्यांनी हातावर हात देऊन निवडणुकीमध्ये निवडून तर येणारच. ही ससा आणि कासवाच्या गोष्टी सारखी स्वतःला आराम करत बसले. जीव तोडून काम करा, कष्ट करा. हजारो शहीदांनी प्राणाची आहुती देऊन हा लोकशाहीचा मंगल कलश दिला. देश आगे बढ़ रहा है. आध्यात्मिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आज जगामध्ये देशाचं नाव होत आहे. आणि अशा प्रसंगात जर अस्थिर सरकार आणलं तर शरद पवार साहेब राहुल गांधीचे पाय ओढतील. राहुल गांधीला तिकडे ममता बॅनर्जीची काय ती बंगाली भाषेमध्ये जेव्हा ती काही मागणी करेल ती लक्षात येणार नाही. अस्थिर सरकार आणू नका, स्थिर सरकारसाठी मतदान करा. अरे मनात जरी तुमच्या मनात कदाचित होऊ शकतं, काही लोक अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करणारे असतील, मी त्यांनाही विनंती करेन. मग एक व्यक्ती मिळाला, 85 वर्षाचं वय होतं, म्हणाला आता काय बदलायचं भाऊ, इतके वर्ष काँग्रेसला मतदान केलं. म्हणजे करू नका, जाताना तरी देशासाठी करा काही. जेव्हा तुमची तब्येत चांगली होती तेव्हा केलं असेल काँग्रेसला मतदान, पण आता देशाच्या तब्येतीचा प्रश्न आहे आणि देशाच्या तब्येतीचा विकासाचा प्रश्न आहे, तेव्हा जशी औषधी आपण नाक दाबून घेतो, इच्छा नसेल तरी सुद्धा कमळ चिन्हाची बटन दाबा. देशाच्या प्रगतीसाठी आयुष्याचा शेवटचा समारोप हा गोड करा. चुका केल्या असतील पण भविष्यासाठी, या गरिबांच्या कामासाठी तुम्ही नरेंद्र मोदीजींच्या मागे उभे राहा. आणि मग तेही म्हणाले हे खरं आहे की आता मी मोदीजींच्याच मागे उभा राहील, कारण शेवटच्या क्षणी जेव्हा मी हे राम म्हणेल तेव्हा तर मोदीजींच मला आठवेल, कारण हे राम म्हणताना रामाला सुद्धा मुक्त जेव्हा आपल्याला करायची वेळ होती तेव्हा कोर्टातून केस जिंकत आपण त्या ठिकाणी त्याच जागेवर प्रभू रामाचं भव्य मंदिर बनवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजींनीच केलं. आणि म्हणून मी इतके वर्ष काँग्रेसला मतदान केलं, पण आता मात्र करणार नाही. बंधू भगिनींनो, काँग्रेसचे लोक येऊन कदाचित तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात. माझी साधी गोष्ट सांगून मी भाषण संपवेन. काँग्रेस काही नवीन जन्माला आलेला पक्ष आहे का? राष्ट्रवादी काही नवीन जन्माला आलेला पक्ष आहे का? 99 पासून 2014 पर्यंत 15 वर्ष महाराष्ट्रात त्यांचं सरकार होतं, होतं की नाही? नंतर आत्ता आमच्याशी बैमानी करून पुन्हा 2 वर्ष 8 महिने सरकार होतं.
म्हणजे आमच्यापेक्षा राज्यात जर विचार केला तर पहिल्यांदा 47 वर्ष 2 महिने 1 दिवस आणि आत्ताचे 2 वर्ष 8 महिने, म्हणजे 50 वर्ष त्यांचं सरकार होतं. आणि शरद पवार साहेबांनी विश्वासघात करून पुलोद आघाडी जेव्हा केली, ती आकडे तर मी आता धरतच नाही आहे. ते जर आकडे धरले तर 52 वर्ष त्यांचं साधारणतः सरकार होतं. 52 वर्ष सरकार असतानाही विकासाचे 52-52 का झाले हो? आणि आज ते आमच्यावर आरोप करतात. म्हणजे गोष्ट अशी झाली की एकदा एका गृहिणीने अलमारी साफ करत असताना तिच्या हातात एक मार्कशीट सापडली. ती मार्कशीट तिने हातातून घेऊन मुलाच्या हातात दिली. तितक्यात वडील धावत आले, मुलाच्या हातातली मार्कशीट त्यांनी ओढली आणि त्या मार्कशीटमध्ये पाहिलं तर 6 पैकी 5 विषयात नापास आहे. जोर जोराने तो मुलावर शिव्या देत म्हणाला, अरे लाज वाटत नाही, नापास आहे, 5 विषयात नापास आहे, तुझ्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करतो तरी 5 विषयात नापास आहे. तितक्यात त्या पोराची आई म्हणजे गृहिणी, जिनी मार्कशीट मुलाच्या हातात दिली होती, ती धावत आली, म्हणाली, अहो कशासाठी त्याच्यावर चिडतात, कशासाठी रागवतात? तो घरचा करता म्हणाला, अरे मी याची एवढी व्यवस्था केली तरी हा 6 पैकी 5 विषयात नापास आहे. ती महिला म्हणाली, अहो एकदा मार्कशीटवरचं नाव वाचा, ती त्याची मार्कशीट नाही, ती तुमच्या लहानपणीची मार्कशीट आहे जेव्हा तुम्ही चौथ्या वर्गात होता. हे काँग्रेसवाले जे समस्या प्रश्न सांगताय ना, काही लाज वाटू द्या. या सर्व समस्या आजपर्यंत बेघर का राहिले लोक, शेतकरी दुःखात का राहिले, या देशामध्ये बेरोजगारी कोणी जन्माला आणली? शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना जगातल्या सर्वात जास्त आत्महत्या यवतमाळ वर्धेमध्ये का झाल्या? पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मार्कशीटचे उत्तर द्या, मग भाजपला 10 वर्षाचा हिशोब विचारा. अरे तुम्ही 52 वर्षाचा हिशोब द्यायला तयार नाही आणि आम्हाला भाषणात येऊन लोकांना फसवता, गोरगरिबांना फसवता. कधी आमच्या अनुसूचित जाती बांधवांना जाऊन सांगतात की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे. अरे बाबासाहेबांनी संविधान लिहिताना काळजी घेतली, बाबासाहेबांना माहीत होतं काँग्रेसवाले धोकेबाज आहे, काँग्रेसवाले बनवा बनवीचं राजकारण करतात, कोई माई का लाल संविधान बदल नहीं सकता. आणि हे माहीत असल्याने काँग्रेसवाल्यांनी काय बदमाशी केली, 1952 मध्ये विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केलं. कारण काँग्रेसवाल्यांना माहीत होतं, आमच्यापैकी आमच्या सर्व काँग्रेसवाल्यांच्या पदव्या एकत्र केल्या तरी बाबासाहेबांची एकट्याची पदवी एकीकडे आहे. Doctorate of science, doctorate of literature, doctorate of philosophy, doctorate of law.
आणि तेव्हा काँग्रेसवाल्यांची घाबरली, बाबासाहेब जर संसदेत आले तर आपले फ्यूज बल्ब कामी येऊ शकणार नाही, कारण ज्ञानाचा सूर्याचा प्रकाश आहे. 1954 मध्ये भंडारा लोकसभेत सुद्धा पराभूत केलं. संविधान सभेचा कधी डिबेट वाचा, काँग्रेसवाल्यांनी जेवढा त्रास बाबासाहेबांना दिला एवढा त्रास बाबासाहेबांना कधीच सहन करावा लागला नाही. आणि म्हणून बाबासाहेब रागाने म्हणाले, काँग्रेस हे जळतं घर आहे, जोही जाईल तो जळून खाक होईल. आणि काँग्रेसला म्हणून इतका राग होता बाबासाहेबांचा की त्यांना पंडित नेहरूंनी स्वतःच्या हाताने स्वतःलाच भारतरत्न दिलं. उत्तरपत्रिका लिहिणाराही विद्यार्थी तोच आणि तपासणारेही गुरुजी तेच, त्यांचीच उत्तरं, त्यांचंच मेरिट. स्वतःच भारतरत्न घेतलं, दुसऱ्या हाताने भारतरत्न दिलं, पण विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं नाही. 1989 मध्ये भारतीय जनता पार्टी जनता दलाचं सरकार आल्यावरती. आणि म्हणून मी सर्व आपल्या गावातील अनुसूचित जाती बांधवांना हृदयापासून विनंती करतोय, बदला चुकाओ, इस राष्ट्रवादी के तुतारी को ऐसा बजाओ कि जीवन में ये भूलना नहीं चाहिए कि इन्होंने बाबा साहब को पराभूत किया है. आम्ही जर जय भीम म्हणतो, आम्ही बाबासाहेबांचे खरे अनुयायी आहोत, तर मग बाबासाहेबांनी जो विचार सांगितला, काँग्रेस जळतं घर आहे, या जळत्या घरात जोही जाईल तो जळून खाक होईल. अब समय आया है, बाबा साहब के विचारों को जिताना है, देश को आगे बढ़ाना है, तिरंगे का सम्मान बढ़ाना है. आणि म्हणून गरीबों के सम्मान में, किसानों के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, युवाओं के सम्मान में मोदी 56 इंच की छाती लेकर मैदान में, आशीर्वाद रामदास तडस यांनाच द्यावा ही विनंती घेऊन मी आलो आहे.